नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसाचा जोर कमी होण्याऐवजी पुन्हा एकदा नव्याने वाढत चाललेला आहे. काही ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. आता राज्यात काय परिस्थिती पाहायला मिळणार आहे सविस्तर अंदाज आता पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून व्हिडिओ टाकला की लवकरच तुमच्याकडे अपडेट पाहायला मिळेल. तर चला आता पाहूयात सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पूर्णा नांदेडच्या भागात मुसळधार पावसाला पोषक वातावरण आहे. पुढील काही तासात पावसाची तीव्रता वाढून नदी नाल्यांना देखील पुन्हा एकदा चांगलं पाणी येऊ शकतं. सध्या स्थितीला नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत, अजून देखील तीव्रता वाढणार आहे. तसेच इकडे लोहा, पालम, गंगाखेड, सोनपेठ, परभणीच्या भागात अतिशय मुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता राहील. तसेच झरी, बोरी, सेलो या भागात देखील अतिवृष्टीची शक्यता आहे. तसेच आष्टीपर्यंत वातावरण चांगले आहे. गेवराई, माजलगाव, बीड, परळी, गंगाखेड, केज, कळंब, चौसाळ्याचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते मुसळधार पावसाचं वातावरण सक्रिय राहील. परंडा, बार्शीपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो काळजी घ्या, जेणेकरून सध्या स्थितीला नदींच्या पाणी पातळीत अचानकपणे देखील वाढ होऊ शकते, हे देखील लक्षात घ्या. कारण की धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये आता विसर्ग देखील वाढू लागलेले आहेत. तसेच इकडे माजलगावच्या धरणासाठी देखील दिलासाच मिळत आहे, चांगली पाणी पातळी देखील वाढत चाललेली आहे. गेवराईचा भाग असेल, भालेगाव असेल, इकडे बीड असेल, पाटोदा, चौसाळा, येळंब, खर्डा, जामखेड, पाथरूड, भूम, तारखेड, मस्साच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. कमी दाब जो आहे तो तीव्र होत चाललेला आहे. या कमी दाबातून काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचे वातावरण सक्रिय होत आहे व यामुळे नदी नाल्यांना देखील पाणी येत आहे. तसेच इकडे मालेगाव, निफाड, मनमाड, तारवेड, येवला, कोपरगाव, वैजापूर, सिन्नर, संगमनेर, श्रीरामपूर, राजूर, इगतपुरी, त्र्यंबक, जव्हार, वाडा, शहापूर, जुन्नर, गोरेगाव, मंचर, उल्हासनगरपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तुमच्या भागात पाऊस सुरू आहे का नाही ते देखील सारे जण कळू शकता, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना देखील कळेल की कोणत्या ठिकाणी पाऊस सुरू आहे, कोणत्या ठिकाणी नाहीये. तसेच येवलाच्या भागात देखील अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. सिल्लोड, चिखलीच्या भागात देखील अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच लोणार, जिंतूर, हिंगोली, नांदेडच्या बऱ्याच भागात आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. तसेच अहमदपूर, मुखेड, उदगीर, शिरूर, अंतपाल, लातूर, औसा, बर्दापूर, धाराशिव, कळंब, केजच्या भागापर्यंत मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. केज तालुक्यात अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नदी नाले देखील वाहत आहेत. परळीच्या भागात देखील मोठ्या प्रमाणामध्ये नदी नाल्यांना पूर देखील आलेला आहे. तसेच गंगाखेडच्या भागात देखील सतर्क राहावे, तीव्रता पावसाची वाढत जाईल. अहिल्यादेवी नगरच्या भागात देखील मध्यम ते मुसळधार पाऊस. सोलापूरच्या भागात देखील चांगल्या सरी राहतील. कोल्हापूर, सांगली, साताराच्या भागात मात्र हलक्या पावसाच्या सरी तुरळक भागासाठी राहतील. हा अंदाज देखील लक्षात घ्या. पावसाची तीव्रता आज ही खूप मोठ्या प्रमाणात उत्तर महाराष्ट्रात देखील राहणार आहे, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.